नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल आणि मी पण एकदम मस्त आहे. तर मला ना खूप मोठा असा खजाना मिळालेला आहे. ते काय आहे, कुठे आहे आणि कसं आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि एक्झॅक्ट मी कशाबद्दल बोलते. तर मी ना दिवाळीची साफसफाई करत होते आणि ना का माझी अशी एक सवय आहे ना की मी ना जिथे पण जाते ना तिथून काय जिथे पण जाते ना तिथून काही ना काही घेऊन घेते. तर ना त्याच्यामुळे ना काही काही वस्तू माझ्याकडे जमा असतात, कुठे ठेवल्या असतात मला स्वतःलाच माहिती नसते. पण या दिवाळीच्या खरेदीमध्ये ना तोच खजाना मला मिळालेला आहे. ते काय आहे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे सुंदर असं फ्लोअर टच असं खूप मोठा असा घेरदार असा टॉप आहे किंवा असं ड्रेस पण म्हणता येईल याला. तर ड्रेस स्टाईलमध्ये खूप सुंदर आहे, डिसेंट कलर आहे, खूप सुंदर असं प्रिंट आहे, वर्क आहे आणि कॉटनमध्ये आहे. मेन म्हणजे जे मला कॉटनचे कपडे खूप आवडतात. आणि बघा स्लीव्जला पण ना मस्त असं व्हाईट कलरची अशी डिझाईन दिलेली आहे. त्यासोबत सोबत मला ही एक बांधणीची साडी पण मिळाली जी मी खूप दिवसा अगोदर घेतलेली होती आणि खूप सुंदर आणि एकदम सॉफ्ट अशी आहे. आणि त्यानंतर ना परत मी दाखवते की माझ्याकडे अजून काय मिळालं मला. तर मी जीन्स आहे माझ्याकडे, तर तो बघा हा जीन्स ना किती दिवसाचा आहे आणि मला वेअर करायला जेव्हा वेळ असतो ना म्हणजे तेव्हा दिसतच नाही काही. तर हा बघा टॅगसुद्धा मी काढलेला नव्हतं. तर यासोबत सोबत ना असे माझ्याकडे अजून दोन तीन जीन्स आहेत जे मी घेऊन ठेवले होते, पण मला स्वतःलाच माहीत नव्हते की माझ्याकडे या कलरचे जीन्स पण आहेत म्हणून. यामध्ये हा एक अजून ब्लॅक कलरचा घेतलेला होता. डिफरंट डिफरंट स्टाईलमध्ये थोडे पॉकेट्सवाले वगैरे साईड पॉकेट्सवाले छान दिसतात आणि थोडे लूज अजून छान दिसतात. तर त्यानंतर मग परत एक हा साईड पॉकेटवाला आहे जो एकदम मस्त असा फ्री आहे आणि खूप मस्त असा छान आहे, फ्री साईज आहे आणि त्यामुळे ना हा पण मला खूप आवडला आणि एकदम छान आहे, सॉफ्ट आहे. तर हे सगळे ना मी ऑफर लागलेली असते ना तेव्हा पण घेऊन ठेवते किंवा असं काही चांगलं मिळालं की मग घेऊन ठेवते. आणि त्यासोबत हा एक स्किन टाईट म्हणजे हा आहे आपला बेल बॉटम टाईपमध्ये जो खूप सुंदर आहे हा पण. आणि त्यासोबत सोबत ना मी हे एक ट्राउझर मागवलेलं होतं मी मीशोवरून, जे एकदम सुंदर आणि एकदम सॉफ्ट आलं आणि एकदम छान आहे. तर हे सगळ्यांना मला आता फिटिंगला टाकायचं आहे आणि मी खूप खुश झालेली आहे की मला शॉपिंग न करता एक खूप मोठा खजाना मिळाला. तर मी तुम्हाला दाखवलं की मला काय काय मिळालेलं आहे खजान्यामध्ये आणि मी खूप खूप खुश झालेली आहे. चला तर यानंतर ना मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करते जी खूप हेल्दी आहे, जी स्पेशली लहान मुलांसाठी म्हणता येईल पण आपणही खाऊ शकतो. इतकी छान आणि मस्त अशी हेल्दी रेसिपी आहे जी घरच्या घरी झटपट अशी घरच्या इन्ग्रेडियंट्सनी बनते. ती कुठली रेसिपी आहे मी तुम्हाला सांगते. त्या अगोदर ना मला सगळ्यात पहिले माहिराला झोपवायचं आहे, माहिराला झोपवून देते मी आणि त्यानंतर ना मी रेसिपीला स्टार्ट करते.
तर माहिराला झोपवलेलं आहे आता मी आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये. तर सगळ्यात पहिले प्रिपरेशन करते. तर त्यामध्ये मी दोन बटाटे बॉईल करून घेतले आणि ते सोलून ठेवत आहे. बेसिक बेसिक तयारी करून ठेवला ना तर मग रेसिपी करायला पटकन होतं, कारण की माहिराचा झोप अशी आहे की इतक्या लवकर उघडते ना, काही मिनिट पण ती झोपली ना की बस झालं तिचं, मी दिसली नाही की लगेच उठते ती. म्हणून ना खूप हळूहळू करावं लागते आवाज आणि काम स्पीडनी करावं लागते, कारण की ती कधी उठेल ना ते घेच म्हणणार आहे, मला काहीच करू देणार नाही. आणि सगळं मी हा जो सेटअप लावलेला आहे, रिंग लाईट वगैरे, कॅमेरा सगळं म्हणजेच फोन, तर ते सगळं ना माझं सगळं काहीच होणार नाही. तर मी हे दोन बटाटे बॉईल करून घेतले आणि छान सोलून घेतले आणि आता मी हा कुकर लावलेला आहे. तर कुकरमध्ये काय लावलेलं आहे ना ते मी तुम्हाला सांगते. तर आज मी बनवते रगडा रगडा आणि त्या या टिक्कीमध्ये ना मी ना कॉर्नफ्लॉवर यूज करणार आहे ना तांदळाचं पीठ यूज करणार आहे, काहीच नाही, फक्त दोन इन्ग्रेडियंट्सनी टिक्की बनणार आहे. त्यात मेन इन्ग्रेडियंट्स आहे ते म्हणजे बटाटा आणि त्या सपोर्टिंगमध्ये मी बाइंडिंगसाठी घेतलेला आहे पोहे. येस, पोहे टाकणार आहे मी याच्यामध्ये. जे आपली जाड पोहे असतात ना, जे आपण पोहे करतो ते भिजत घातलेले आहे मी आणि तेच त्याच मॅश करून मी आता ही टिक्की बनवणार आहे. कशी बनवणार आहे ते मी दाखवते. त्यासोबत सोबत मी काही शॉर्ट्स पण घेतले आणि माहिराचे पण व्हिडिओ घेतले, पण इतकी भाव खात होती ना, कारण की माहिरा झोप झालेली होती, तिची झोप झाली नव्हती पण ती उठली होती आणि मी नसली ना तर मग तिची झोप कंप्लीट होऊन जाते. म्हणून तरी पण मी ट्राय करते की दुपारी शूट करण्याचा, कारण की ती झोपलेली असते, पण तरी पण ती उठतेच. जास्त वेळ आजकाल तशी पण झोपत नाही ती, एक दीड तासच झोपते आणि त्यामुळे ना माझा ना जास्त शूट जमतच नाही मला करायला, पण तरी मी ट्राय करते. तर त्यानंतर ना छान मी असे पोहे भिजत घातले मी आणि त्यानंतर बाकीची प्रिपरेशन करते आहे. म्हणजे बटाटे सोलून ठेवले, पोहे भिजत घातले, बाकीची आलं लसूणची पेस्ट वगैरे जे जे काही लागते ना ते सगळं काढून ठेवलं.
हॅलो, काय करते?
असं जळते का ते?
काय?
असं जळते का?
हम्म.
खाली थोडं की जळते का? उन्हाळी जळते का ते?
काय बेटा?
उन्हाळी जळते का?
काय जळते?
उन्हाळी जळते का?
काय?
ते
नाही जळत नाही, ते सिटी होत आहे कुकरची.
पोहे भिजून झालेले आहे आणि छान थोडं जास्त पाणी ठेवायचं, कारण की बाइंडिंग चांगली झाली पाहिजे. आणि त्यामध्ये आपण दोन बॉईल केलेले बटाटे टाकले आणि बेसिक मसाले टाकले, म्हणजेच आपलं जिरा पावडर, थोडंसं धनिया पावडर, आणखी परत तिखट मीठ हे सगळं टाकायचं आणि थोडंसं आलं लसूणची पेस्ट ऑप्शन आहे, तुम्हाला नसेल पाहिजे तर नाही टाकू शकत. ते छान मस्त त्याच्या टिक्की करून घेतल्या. खूप इझी आहे ही रेसिपी, खूप खूप इझी आहे, लहान मुलांसाठी एकदम बेस्ट आहे ही रेसिपी. आणि हे बघा, विदाऊट कॉर्नफ्लॉवर, विदाऊट तांदळाचं पीठ आपली ही पोहे असूनसुद्धा ही आपली पोह्यांची टिक्की रेडी झालेली आहे. तर मस्त अशी टिक्की छान मी तुपामध्ये शेकून घेतली. आणि हो, मी ना एक चूक केली की
अरे ते इथे ठेव ना, इथून इथे कर ना मग.
काय?
अरे इथे ठेव ना ते.
हं, थांब देते. काय पाहिजे? तू काय करते त्याचं?
काहीच नाही, हात पण नाही लावत.
मग? हो का? मग काय करते? घे.
काहीच नाही करत.
मग कशाला मागितलं?
हे हे टाकून देऊ का?
काय
हे हे
काय करशील टाकून?
काहीच नाही.
मग नाही.
टाकू का? अरे टाक ते ना.
अरे नाही ना, तू खाल्लेलं आहे ना ते. मग
हे खाल्लेलं फेकून द्यायचं का?
नाही, ते ठेवून द्यायचं. मग हे हे आता आपण दुसरं बनवू ना, फ्रेश बनवतोय आपण. ते मी खाऊन घेईल तू खाल्लेलं, हो ना. चला बनवायचं का?
मम्मा, हा चमचा ना हाताला चिपकते असा.
हो का?
हा.
फेविक्विक लागलाय का चमच्याला?
हा?
फेविक्विक लागलाय?
नाही, फेवरेट नाही.
हां,
प्लास्टिक.
प्लास्टिक लागलाय? फेविस्टिक.
हे प्लास्टिक.
<laughs>
आता आपण बघू रगडा कसा बनवायचा. थोडंसं तेल टाकायचं, थोडं जिरं टाकायचं आणि त्यामध्ये टाकायचं थोडं आलं लसूणची पेस्ट आणि हा रगडा टाकायचा. यामध्ये तुम्ही तिखट मीठ जे आहे ॲड करू शकता आपल्या चवीनुसार. मी ऑलरेडी रगड्यामध्ये म्हणजे दा व्हाईट चणे शिजतानाच त्यामध्ये सगळं टाकलेलं होतं थोडं थोडं, तर त्यामुळे मी नाही टाकणार.
नाही करावं लागत. ए भूतू, असं नाही करायला लागत.
काय नाही करावं लागत?
त्याच्यावर नाही ठेवायला लागत. थांब.
<laughs> तिखट आहे ते, हात नको लावू तू.
अरे अरे दे, मी करते ना.
काय तिखट आहे, हात नको लावू.
दे ना. अरे असं नाही, मी तुला मी तू मी बनवते मम्मा.
काय बनवते?
मी बनवते.
मी ना तुपामध्ये ही टिक्की शेकली थोडी, पण तुम्ही ना तेलच यूज करा, कारण की खायच्या वेळेस ना तो तुपाचा स्मेल येत होता, तर माहिराला नाही आवडलं जास्त तो प्रकार आणि आम्ही पण खाल्ली ना तर मला पण नाही आवडलं. तर हा रगडा आणि पॅटीस नक्की ट्राय करा तुम्ही, खूप आवडेल तुम्हाला, खूप हेल्दी आहे, मुलांसाठी पण एकदम बेस्ट आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.